त्यामुळे कर्ज पुनर्गठित करण्याची मुदत 2016 वरनं 2017 करावी अशी मागणी बहुतांश शेतकऱ्यांची आहे. दरम्यान आकडेवारीच्या सगळ्या खेळामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. बहुतांश शेतकरी कर्जमाफीच्या या निकषांपासून दूर जात आहेत आणि त्यामुळे सरकारनं केवळ शेतकऱ्यांच्या तोंडाला पानच पुसली आहेत असा आरोप स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी केला आहे.
कर्ज नूतनीकरण केलेलं किंवा ज्यांना सरकारच्या आदेशामुळं कर्ज नूतनीकरण करून दिलेलं आहे अशा 6 लाख शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे का नाही हा प्रश्न अनुत्तरित आहे. आणि नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना सरकारनं जे काही मामूली मदत करण्याची भूमिका घेतली आहे ती सरकारची भूमिका सुद्धा कार्यकारिणीला अमान्य आहे. आणि त्यामुळं सरकार खरोखरच जर या 34,000 कोटीशी प्रामाणिक असेल तर आमची भूमिका अशी आहे आणि आम्ही येत्या 4-5 दिवसामध्ये प्रत्येक जिल्ह्यातले आकडे गोळा करतोय, आकडेवारीनिशी आम्ही सरकारला दाखवून देऊ की या 34,000 कोटीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना समाधान करेल अशा प्रकारचं धोरण आहे. अन्यथा मोठा आकडा दाखवून शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचा हा प्रकार आहे.